पिंप्री शिवारातील गट नंबर एकशे तीन मध्ये पोट हिस्सेदार शेतजमिनीची भूमी अभिलेख कार्यालयाकडून जमीन मोजणी तात्काळ बंद करा या मागणीचं निवेदन आदिवासी क्रांती सेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. पिंप्री शिवारातील गट नंबर एकशे तीन कृषी प्रायोजनासाठी आणि विशेषतः भूमिहीन आदिवासी आणि इतरांना एकोणावीसशे शहात्तर साली वाटणी करण्यात आली. आजही आदिवासी शेतकऱ्यांचं शेतजमीन वाटप यादीमध्ये नाव आहे. त्यावेळी सदर शेतजमीन ग्रामीण भागात होती. मात्र आता धुळे शहराची हद्दवाढ झाल्यानं सदर जमीन शहरात समाविष्ट झाल्यानं या जमिनीवर अनेक भूमाफियांची नजर पडली आहे. भूमाफियांना करोडो रुपये या जमिनीपासून मिळत असल्यानं महसूल कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना हाताशी धरून बनावट सौदे पावती, बेकायदेशीर खरेदी विक्रीचा परवाना काढून अशिक्षित आदिवासी शेतकऱ्यांचा भोळ्यापणाचा फायदा घेऊन शेतजमिनी हडप करून लेआउटवर प्लॉट पाडून करोडो रुपयांचा फायदा भूमाफियांना झालाय. यामुळे सदरची शेतजमीन मोजणी तात्काळ थांबवण्याची मागणी आदिवासी क्रांती सेनेनं केली आहे.
धुळे शहरातील पिंपरी गावातील समस्या अ, जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आदिवासी क्रांती सेना प्रणित बापजी ग्रुप महाराष्ट्र राज्य माननीय संस्थापक भरतआप्पा साहेब जाधव यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनाची बाब अशी आहे की धुळे शहरामधील पिंपरी ह्या गावातील गट क्रमांक एकशे दोन, एकशे तीन व पंच्याण्णव ह्या गट क्रमांकामध्ये जिल्हाधिकारी साहेबांनी एकोणावी आपला तहसील साहेबांनी एकोणावीसशे पंच्याहत्तर साली ज्या आदिवासी समाजांना ज्या जमिनी वाटणी केल्या होत्या त्या ठिकाणी आजही आजही त्यांचे ज्या मूळ मालकांचे उतारे निघत आहेत, परंतु काही भूमाफिया व भूखंड त्यांनी जो अधिग्रहण केलेला आहे, हस्तांतरित करत आहेत, त्याबाबत आम्ही या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. तरी सर्व आदिवासी समाजाच्या जेवढेही या काही भूमाफियांनी ज्या जमिनी हस्तांतरण केलेल्या आहेत त्यांना आमचा हा असा इशारा असेल बापजी ग्रुप महाराष्ट्र राज्य ह्या ग्रुप अंतर्गत की यांनी ह्या जमिनी ज्या घेतलेल्या आहेत या तात्काळ आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन यांच्यावर दंडात्मक कार्यवाही करून आणि आम्हाला न्याय मिळेल अशी आशा आम्ही जाहीर केलेली आहे.
यावेळी आदिवासी क्रांती सेना संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.